आगामी मुंबई महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईतील नेते पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने एम आय जी क्लब येथे मनसे नेते, शहराध्यक्ष, सरचिटणीस, विभाग अध्यक्ष हे सगळे बैठकीला उपस्थित होते. यावेळी Raj Thackeray यांनी मुंबईतील नेते पदाधिकाऱ्यांना मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केले. मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोनच पक्षांच्या कार्यकर्त्यांची तळागाळात ताकद आहे. या दोन पक्षांव्यतिरिक्त बाकी पक्षांची मुंबईत एवढी ताकद नाही, त्यामुळे कामाला लागा अशा सूचना देखील Raj Thackeray यांनी बैठकीत दिल्याची माहिती समोर आली आहे. मनसे गटाध्यक्षांनी व इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या कामाला लागा, मतदार याद्या तपासा या सूचना मनसे अध्यक्ष मुंबईतील नेते पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने काही सूचना Raj Thackeray यांनी या बैठकीत नेते आणि पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत. मतदार यादीतील घोळ हे दोन हजार सतरा पासून सांगत आहे, आता बाकीच्यांनी हा विषय घेतलाय असेही Raj Thackeray यांनी म्हटलं. आता यावर भाजपचे मंत्री Jaykumar Gore यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, अख्ख्या महाराष्ट्राने जे बोललेले त्यांचा प्रभाव पाहिला आहे, त्यामुळे याच्यापेक्षा मी काही सांगायचं आवश्यकता नाही. अपक्ष पण आमदार निवडून येतात, पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. याच्यावरून आपण कुणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे, असं Jaykumar Gore यांनी म्हटलंय.
अपक्ष पण आमदार निवडून येतात पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. याच्यावरून आपण कुणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे.
दरम्यान गोरेंच्या या प्रतिक्रियेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.